सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार. आज देखील लगेच दुपारनंतर आणि रात्री राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर महाराष्ट्रातील काही भागांमधील पाऊस मात्र आजपासून पूर्णतः बंद होणार आहे. जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये आज रात्री मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. विदर्भातील अकोला, अमरावती तसेच नागपूरच्या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. मात्र वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस यातील काही भागात झालेला पाहायला मिळेल. कोकणात देखील आज पावसाचा जोर वाढणार आहे. रात्रीपर्यंत मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. इकडे मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा तसेच कोल्हापूरच्या आणि सोलापूरच्या काही भागात पावसाचा जोर जास्त राहील. मात्र सांगली, अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठ्या पावसाची शक्यता असणार आहे. मात्र बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिवच्या परिसरातील पावसाचा जोर आज काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. रात्री दरम्यान फक्त ढगाळ वातावरणासह हलक्या सरी भाग बदलत काही परिसरात झालेल्या पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.